ही संतांची आहे, शूर क्षत्रियांची आहे. अनेकांनी बलिदान दिलेल्या त्या महात्म्यांची ही महाराष्ट्राची पावनभूमी आहे. हिंदवी स्वराज्य उभं करणाऱ्या छत्रपती शिवरायांची हीच ती महाराष्ट्राची पावनभूमी. आज या ठिकाणी हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव जन्मोत्सवानिमित्त सोनपेठ शहर शिवजन्मोत्सव समिती यांच्या वतीने सुंदर असा छत्रपती शिवरायांच्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातील वीरशूर मावळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या सोबत राहून या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य उभा केलं. अठरा पगड जातीला सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा अटकी पार रोवला. त्या छत्रपती शिवरायांना या जयंती दिनी त्रिवार मानाचा मुजरा करतो, त्रिवार मानाचा मुजरा.